किन्हवलीत कुंजल जयंती व पत्रकार दिन साजरा. पत्रकार दिनाचे औचित्य साधून कुंजल प्रतिष्ठान व माय मराठी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने शहापूर तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी गोपाळ वेखंडे लिखित खेळ कुणाला दैवाचा कळला या पुस्तकाचे प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कवी गोपाळ वेखंडे यांचे चिरंजीव दिवंगत कुंजल यांची जयंती व मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून कुंजल प्रतिष्ठान व माय मराठी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने किन्हवली येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात शहापूर तालुक्यातील पत्रकारांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच गोपाळ वेखंडे लिखित खेळ कुणाला दैवाचा कळला या पुस्तकाचेही प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. माऊली प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष शिंदे व कृषीतज्ज्ञ डॉक्टर प्रकाश भांगरत यांच्या वतीने उपस्थितांना पेन व पॅड वाटण्यात आले. या प्रसंगी ठाणे जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे, निवृत्त आदर्श शिक्षक विठ्ठल गगे, पंचायत समितीचे माजी उपसभापती सुभाष हरड, कृषीतज्ज्ञ डॉक्टर प्रकाश भांगरत, साहित्यिक रवींद्र यशवंतराव, बाजार समिती संचालक विनायक सापळे, महेश पतंगराव, शिवसेना सचिव रवींद्र लकडे, उद्योजक भिवाजी वेखंडे, शिक्षक क्रांती दलाचे प्रदेशाध्यक्ष सुधीर घागस, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी वसंत भेरे आदी मान्यवरांसह तालुक्यातील विविध क्षेत्रातील शेकडो नागरिक यावेळी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.